पहिलं खोटं, नवापूरमध्ये नवीन बस स्टँड उभारण्यात येणार. दुसरं खोटं, नवापूर बायपास रोडवर नवा उड्डाण पूल बांधणार. तिसरं खोटं, शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार. खोटं, खोटं आणि फक्त खोटं. केवळ खोटारडेपणाच्या जोरावर निवडणूक लढवून सत्तेची खुर्ची उभवणारे हे आहेत काँग्रेसचे विद्यमान आमदार शिरीष कुमार नाईक. यांनी आमदार पदाला शोभतील असं एकही काम केल्याचं दिसत नाही.
आमदार साहेबांचे असं आहे की मतदान झाल्यापासून तर ते निवडल्या, जेव्हा ते निवडले त्याच्यानंतर किंचितच वेळा ते लोकांमध्ये मिसळताना दिसले.
नवापूर विधानसभामध्ये, नवापूर मतदारसंघामध्ये अजूनपर्यंत काही कामं झालेले नाही, काही गोष्टी झालेल्या नाही. जसेचे तसे रोड आहेत आणि रेल्वे क्रॉसिंगचा जो प्रश्न होता मागील 10-15 वर्षापासून तो प्रश्न अजूनपर्यंत सुटलेला नाही.
लोकांचे प्रश्न विचारायला त्यांना काही टाईम नाही आहे. ज्या मतांनी त्या लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे त्या पद्धतीने ते काही काम करत नाही, लोकांमध्ये मिसळत नाही आहे.
नाईकांच्या खोटारडेपणाला वरचढ आहे त्यांचा भ्रष्टाचार. नवापूर आणि गुजरातमध्ये असणाऱ्या टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल केली जाते. ही खंडणी वसूल करण्यात देखील याच आमदार साहेबांचा हात आहे. याही पेक्षा गंभीर म्हणजे दारू आणि गांजाच्या स्मगलिंगमध्ये देखील यांचे हात बरबटलेले आहेत.
नवापूर मतदारसंघाचे आमदार काही कामं करत नाही. जे निधी आणतात स्वतःच्या फायद्यासाठी वापरली जाते. बाकीचं काही गोष्टी आहेत ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
विधानसभेमध्ये जे स्थानिक लोक आहेत, जे स्थानिक आपले लोक तिथे राहतात, वस्तीवाले आहेत, ते आपल्या स्वयंरोजगारासाठी, पोटापाण्यासाठी ते सुरतला रोज अपडाऊन करतात, तिथे स्थलांतर होतात.
पैशासाठी हा माणूस कोणत्या थराला जाईल याचा काही नेम नाही. कारण हे महाशय आदिवासी समाजातील लोकांच्या गरिबीचा फायदा घेऊन त्यांना पैशाचा आमिष दाखवतात आणि ख्रिश्चन मिशनऱ्यांना हाताशी धरून त्यांचं धर्मांतरण करतात. यातून बक्कळ कमिशन उकळतात.
हे आमचे नवापूरमधले जे भोळेभाळे लोक आहेत, हे अति दुर्लभ भागातले आहेत, ज्या भागात विकास पोचला नाही आहे सरकारचा, त्या भागात खूप प्रमाणात धर्मांतरण होतं. त्यांचे लालच देऊन, राशन देऊन, नोकरीच्या लालसा देऊन, बाहेर गावाला शिक्षणाला पाठवण्याचा लालसा देऊन जे गरीब लोक आहेत त्यांच्यावर धर्मांतरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. इकडच्याही खूप मोठ्या राजकारणी लोकांचा हात आहे या गोष्टीमध्ये.
म्हणजे एकीकडे जनतेची सेवा करण्याचं आश्वासन देऊन मतं मागायची आणि निवडून आल्यावर त्याच जनतेच्या पाठीत खंजीर खुपसून लोकांना लुबाडायचं.
आपल्याला आरोग्याची सुविधा तर काहीच नाही आहे, तिथं हॉस्पिटलची सुविधा आपल्याला दिसत नाही आहे. जर आज कोणी जर इमर्जन्सी पेशंट असलं तर आपल्याला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे. मुलाला कुठं असेल किंवा आपल्या एखादी पत्नी किंवा लेडीज असेल तिला आपल्याला बैलगाडी किंवा दुसऱ्या एखादी गाडीची व्यवस्था करून द्यावं लागतं.
विकास तर काय झाले नाही नवापूरमध्ये, कारण की आमचे जितकेही लोक आहे नवापूरमध्ये, हे सगळे सुरतलाही रोजगारासाठी जातात. नवापूरमध्ये शिक्षणासाठी व्यवस्था चांगली नाही, रोजगारसाठी व्यवस्था चांगली नाही, रस्ते चांगले नाही. आणि इकडं सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे इकडं लोकांना दोन टायमाचं जेवणसुद्धा भेटत नाही.
गरिबांना गरीब, अशिक्षितांना अशिक्षित ठेवून आपल्या सत्तेची भाकर भाजायची. या काँग्रेसी पॅटर्नला नवापूरकर आता कंटाळलाय. म्हणून आता नवापूरकरांनी ठरवलंय, येत्या निवडणुकीत मतं मागायला आलेल्या या खंडणीखोर आमदाराला मतांच्या ऐवजी हातात खुळखुळा देऊन आमदारकीच्या खुर्चीवरून त्याची हकालपट्टी करायची.